क्रांती ज्या मातीने आपली क्रांतीशी असलेली नाती आजही मोठ्या अभिमानाने जपली आहे, ती हीच महाराष्ट्राची माती. आणि त्याच महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आपलं वैजापूर तालुक्यामध्ये असलेलं विनायकराव पाटील महाविद्यालय, ज्या महाविद्यालयामधून तुम्ही आम्ही घडलो आणि आज यशाच्या शिखरापर्यंत पोहोचलो ते हे महाविद्यालय. आणि याच महाविद्यालयाच्या आपल्या दोन हजार सोळा बॅचचा हा गेट टुगेदरचा प्रोग्राम, त्या निमित्तानं या ठिकाणी सर्व मित्रांची विनंती होती की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावरती बाहेर बोलत असताना या ठिकाणी आम्हालाही दोन मिनिटं मार्गदर्शन करावं, त्या अनुषंगाने या ठिकाणी बोलतोय. मित्रांनो, आपण सर्व सर्व फायनान्स सेक्टरमध्येच बहुते बरेच मुलं काम करताय आणि सर्वांच्या आयुष्यात समोर एक शब्द येतो रोजचा, टार्गेट. आणि एक दिवस ग्रुपवरती कॉल चालू होता, त्यावेळेस विकास शिंदे म्हणे की टार्गेट हा शब्दच कोणी आणला माहित नाही, परंतु मी एक सांगतो की टार्गेट हे कुणाच्या आयुष्यात टार्गेट नाही, ज्याच्या आयुष्यात टार्गेट नाही तो आयुष्यात यशस्वी होऊ शकत नाही, हे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला सांगितलंय. मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना सांगितलंय स्वराज्य उभा करायचंय. अनेक अडचणी स्वराज्यात होत्या. वयाच्या सोळाव्या वर्षी शिवरायांनी शिवनेरी किल्ल्यावरती शिवनेरी किल्ला स्वराज्यात आणला. रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेऊन स्वराज्याची स्थापना घे स्वराज्याची त्या ठिकाणी शपथ घेतली आणि शिवनेरी हा किल्ला पहिला राजांनी जिंकला. एक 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 किल्ले राजांनी स्वराज्यामध्ये जोडले होते. आणि त्याच वेळेस एक प्रसंग असा आला की राजांना, आता आपण आठवतो माग लॉकडाऊन झाला होता. लॉकडाऊन आपल्याच आयुष्यात झाला का राजांच्या आयुष्यात सुद्धा एक लॉकडाऊन झाला होता. राजे पन्हाळ्याच्या वेड्यामध्ये अडकले होते आणि त्यावेळेस राजे पन्हाळ्याच्या वेड्यामध्ये अडकले होते. या महाराष्ट्रामध्ये सूर्य उगवला होता, पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा सूर्य त्या पन्हाळ्याच्या वेड्यामध्ये अडकलेला होता. त्यावेळेस मासाहेब जिजाऊंनी ठरवलंय आता शिवबा राजांना सोडवण्यासाठी आपल्याला स्वतःला जावं लागेल. कशासाठी जायचं होतं? स्वतःचा मुलगा आहे म्हणून जायचं होतं का? नाही, स्वराज्यासाठी. या स्वराज्यासाठी राजे स्वराज्यासाठी राजांना सोडवणं गरजेचं होतं. आणि त्याच वेळेस एक धाव हे धावत धावत आला आणि बोलता झाला मासाहेबांना, मासाहेब नेताजी आलेत, मासाहेब नेताजी आले, नेताजी आले. मासाहेबांना मुजरा केला आणि त्यावेळेस आऊसाहेब जिजाऊ नेताजीला बोलत्या झाल्या, नेताजी राजे पन्हाळ्याच्या वेड्यामध्ये अडकलेले असताना तुम्ही मात्र इथं. त्यावेळेस नेताजी बोलते झाले, मासाहेब आत्ता जातो राजांना सोडून आणतो. नेताजी निघाले. नेताजी म्हणजे प्रति शिवाजी असं म्हटलं जायचं. आणि नेताजी निघाले निघाले पन्हाळ्याच्या वेढा तोडण्यासाठी. पण त्या सिद्धी जोहरना असा प्रचंड पन्हाळ्याचा वेढा त्या ठिकाणी होता की मुंगीलाही त्या ठिकाणून जायला वाव भेटावं नाही, जागा भेटावी नाही. आणि त्या वेड्यातून राजांना वापस सोडून आणायचं होतं. पण त्या ठिकाणी नेताजींचं सिद्धी जोहरच्या सैन्यापुढे नेताजीला हार मानावी लागली. नेताजी माघारी आले. राजांपर्यंत बातमी गेली, राजे नेताजींचा पराभव झाला आणि या ठिकाणून सुटण्यासाठी आता मार्ग नाही. राजे विचार करत होते आता काय करायचं. त्यावेळेस राजांनी विचार केलाय, पावसाळ्याचे दिवस होते. आता पाऊस भरपूर प्रमाणात पाऊस झाल्याच्या नंतर हा वेढा ढिल्ला होईल. पाऊस झाला म्हणजे सैन्य सैन्य अस्तव्यस्त होईल, बाजूला होईल, वेढा ढिल्ला होईल आणि आपण यातून बाहेर जाऊ. परंतु उलट तसं झालं नाही. जसा जसा पाऊस पडायचा तसा तसा वेढा अगदी बळकट व्हायचा. आता मात्र राजांना हवा होता प्रति शिवाजी. आणि त्यावेळेस राजांनी शिवा काशीदला सांगितलं, शिवा शिवा यातून आपल्याला बाहेर पडायचंय. आणि त्यावेळेस शिवाला जणू राजांच्या राजांचं सांगणं शिवाला लक्षात आलंय. जणू राजांका काय म्हणायचंय, राजांच्या मनात काय आहे हे शिवाला जणू ओळखत असावा शिवा. आणि शिवा बोलता झाला, राज राजा मी होतो ना प्रति शिवाजी. राजा बोलते झाले, शिवा तुला कसं कळलं शिवा की आपल्याला प्रति शिवाजी हवा आहे, तुला शिवाजी व्हायचंय. त्यावेळेस राजांनी शुभा राज शुभ शिवा काशीदला आपले एक वस्त्र दिले, जिरेटोप दिला. हुबेहूब शुभा शुभा राजांसारखा दिसणारा शिवा काशीद. राजांनी सांगितलं, शिवा पायतान घाल. ते समोर राजांचे पायतन ठेवलेले पायतन शिवा काशीद म्हणू लागला राजांना, राज राजा या पायतनापाशी उभा राहायची लायकी नाही राज, आणि हे पायतान घालायचं नाही राज. पण राजांनी सांगितलं, शिवा शिवा तुला पायतान घालावं लागेल, नाही तर तो सिद्धी तुला ओळखेल शिवा. आणि खऱ्या अर्थानं शिवानं त्या ठिकाणी पायतान घातले आणि राजांनी सिद्धी जोहरला सिद्धी जोहरला त्या अगोदर एक निरोप पाठवलेला होता की आम्ही तुमच्या भेटीसाठी येतोय. का भेटीसाठी जायचं होतं की राजे येत आहे म्हणून वेढा थोडा ढिल्ला होईल आणि आपल्याला मार्ग मिळेल. पण नाही, त्या ठिकाणी तारीख ठरलेली होती बारा जुलै. बारा जुलैचा तो दिवस होता. धो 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 पाऊस पडत होता आणि त्या पावसामध्ये बरोबर दोन पालख्या निघाल्या. एक राजमार्गाने निघाली आणि दुसरी आडवळणी निघाली. जी राजमार्गाने चालली होती पालखी ती होती शिवा काशिदाची आणि आडवळणी चालणारी पालखी होती ती राजांची. राजांची पालखी ही विशाळगडाकडे चालली होती आणि त्यावेळेस शिवा काशिदाची पालखी ही सिद्धी जोहरच्या दिशेने निघाली आणि सिद्धी जोहरच्या दिशेने त्या ठिकाणी चालली होती. परंतु त्या अगोदरच त्या ठिकाणी एक बातमी पोहोचली की शिवा राजे भाग गए, शिवाजी राजे निघून गेले. आणि सिद्धी जोहरला सांगितलंय, जा शिवाराजा शिवाजी राजांची पालखी पकडून आणा. आणि सैन्य मात्र निघाले निघाले पाहताय, पकडता पकडता सापडली पालखी कोणाची? शिवा काशीद असलेली पालखी सापडली. शिवा काशीद बसलेली पालखी त्या सिद्धी जोहर नेण्यात आली. आणि त्यावेळेस सिद्धी जोहर शिवा काशीदला विचारता झाला, क्यों शिवाजी राजे भाग रहे थे, भाग रहे थे? नहीं नहीं, आपको मिलने आ रहा था. आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी होते अफजल खानाचा पुत्र फाजल खान. फाजल खान शिवा काशीदाला निहाळत निहाळत राहिला आणि पाहता पाहता बोलता झाला, हुजूर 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 दगा हो गया, हुजूर दगा हो गया. खामोश, हुजूर दगा हो गया. कैसे कैसे कह सकता है तू दगा हो गया? हुजूर मैंने देखा है हमारे अब्बाजान को शिवा ने मारा था, तब कृष्णाजी भास्कर कुलकर्णी का वार लगा था उसके सिर पर, देखो निशान है क्या? आणि त्याच वेळेस सिद्धी जोहरची शमशेर निघाली, शमशेर निघाली, शिवा काशिदाच्या मस्तका समोर आली आणि त्या शमशेरीनं शिवा काशिदाचा जिरेटोप बाजूला केला. कपाळावरती कुठलीच निशाण नव्हतं. आणि सिद्धी जोहर बोलता झाला, बोल बोल सच बोल, कौन है तू?
मी शिवाजी राजा आहे, शिवाजी राजे. नहीं, सच बोल, सच बोल. अरे मैं शिवाजी राजे हूँ. नहीं, तू झूठ बोल रहा है, खामोश, मार जाएगा, मारा जाएगा, बोल. आणि त्यावेळेस शिवा काशीद सांगू लागला, अरे शिवाजी राजे, शिवाजी राजे म्हणून मी जरी शिवाजी राजे नसलो तरी शिवा शिवा काशीद जरी असलो तरी शिवाजी राजे म्हणून मरतोय, याचा मला अभिमान आहे. आणि असं म्हणताच त्या ठिकाणी सिद्दी जोहरची शमशेर अशी निघाली, तशी आरपार सिद्धी शिवा काशिदाच्या छातडात घुसली. लाखो मुंग्यांनी जणू चावा घ्यावा, रक्ताच्या चिळकांड्या उडाव्या, यातनेचा कल्लोळ व्हावा, असा हे वेदना शिवा काशीदला झाल्या असतील. पण कशासाठी? या स्वराज्यासाठी. या स्वराज्यासाठी एक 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 मावळा जीवाचं बलिदान देण्यासाठी तयार झाला आणि राजांनी स्वराज्य उभा केलं. अठरा पगड जातीचं, बारा बलुतेदाराचं, सर्व धर्मियांचं स्वराज्य माझ्या राजांनी निर्माण केलं. आणि असे अनेक अनेक संकट राजांक राजांच्या आयुष्यात आले, पण राजे त्या संकटातून माघारी फिरले नाही. जर मित्रांनो आपल्याला आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर संकटाच्या पायऱ्या आपल्याला संघर्ष केल्याशिवाय यश मिळत नाही. संघर्ष केल्याशिवाय यश मिळत नाही. म्हणून संघर्ष ज्याच्या वाट्याला आला, मी तर म्हणतो तो खरंच ज्याला संघर्ष जितका जास्त असेल तो तितका यशस्वी होतो. आजही मला आपले प्राचार्य थोरे सरांचं एक वाक्य आठवतं. थोरे सर नेहमी आपला कुठलाही कार्यक्रम असला की सांगायचे की तुम्ही कोंबडीचा अंड पाहिला असेल, कोंबडीचा अंड जर आपण फोडलं तर काय होतं, आपण त्याचा फ्राय तयार करतो, पण तेच अंड जर आतमधून फोडलं तर एक पिल्लू बाहेर पडतं. तसं आयुष्यात जोपर्यंत आपण आतमधून पेटून उठत नाही, आपल्याला काय करायचंय काय नाही ते ठरवत नाही, तोपर्यंत आपण यशस्वी होत नाही. म्हणून टार्गेट शब्द येऊ द्या, टार्गेट येणार आहे. कशासाठी येणार आहे? तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवण्यासाठी. जर तुम्ही आज मित्रांनो गोकुळला जर ठरवलंच नसतं, गोकुळचे दोन तीन ठिकाणी सिलेक्शन झालं प्रायव्हेट बँकेत, पण तो म्हणायचा मामा करायचं तर गव्हर्नमेंट जॉब, नाही तर नाही. टार्गेट होतं, टार्गेट. म्हणून मित्रांनो टार्गेट हेच आपलं यशाचं शिखर, यशाच्या शिखरापर्यंत जाण्यासाठी पहिलं आपल्याला प्रेरणा देणारा हा शब्द आहे. म्हणून मित्रांनो टार्गेटला कधीच आयुष्यात घाबरायचं नाही, टार्गेट अचीव्ह करायचं स्वप्न ठेवायचं आणि ते निश्चित पूर्ण करणार. आणि आपण पुढच्या जर गेट टुगेदरचा प्रोग्राम कधी अरेंज केला तर मला वाटतं नक्कीच आपल्या सर्व मित्रांचे पोस्ट सुद्धा बदलेले असतील, उच्च पदावरती कार्यरत असतील, एवढीच आशा मी आजच्या या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या प्रोग्रामसाठी खरंच आपण सर्व विद्यार्थी मित्र हो मनापासून या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि मलाही या ठिकाणी आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आपला सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद करतो. धन्यवाद, धन्यवाद.